श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. लोक संकटात सापडल्यावर देवळाची पायरी चढतात, उठ सूट देवाला वेठीस धरतात. थोडा संयम ठेवा, स्वामींच्या साधनेत थोडेही अंतर ठेवू नका आणि मागू तर अजिबात नका. लक्षात ठेवा, त्याच्या त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचे पानसुद्धा हलत नाही. तुम्हाला काय द्यायचे, कधी द्यायचे ते स्वामी माऊली ठरवतील. स्वामींना शरण जा, फक्त मिळाले काही तर त्यांचा आशीर्वाद समजा आणि सम नाहीच मिळाले काही तर ती तुमची परीक्षा समजा. स्वामींच्या नामाचा आधार घेतला तर आपल्याला संकटातही बळ मिळते आणि आधार सापडतो. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकच प्रार्थना करा, स्वामीराया, हे घर तुमचे आणि मी ही तुमचाच. जे ठरवलंय ते माझ्या ते भल्यासाठी काहीही करा, पण मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा करवून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष तिरस्कार ठेवून देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची बुद्धी द्या आणि कायम सर्वांच्या पाठीशी उभे राहा. धन दौलत गाडी बंगला सगळं काही हवंय, पण श्री स्वामी समर्थ लिहायला वेळ देखील नाही. माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचं क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं, ते दुःख माणूस कधीच सहन करू शकत नाही. लवकरच मी निरोप पाठवीन, तेव्हा येशील ना अक्कलकोट दरबारात माझ्या भेटीला. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. वेग एक वेळ देव माफ करेल, पण कर्म नाही. फुंकर फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही विझवू शकत. आजचा क्षणच तुमच्यासाठी नवा आहे. स्वामींचा आशीर्वाद पाठीशी आहे आणि हेही लक्षात ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. स्पष्ट बोलणारा माणूस इंजेक्शन सारखा असतो. क्षणभर टोचतो पण दीर्घकाळ लाभ देतो. परिस्थिती नाही, मनस्थिती चांगली असावी लागते, तेव्हा माणूस समाधानी असतो. मला अजून अमुक करायचे आहे ही कल्पना सोडून द्यावी. आता मी स्वामींचा झालो, आता मी मला काही करायचे राहिले नाही, अशी मनाची स्थिती झाली पाहिजे. स्वामी आता तुमच्या करताच मी मी जगेन तुमच्या नामस्मरणाशिवाय, सेवेशिवाय मला काही कर्तव्य उरले नाही असा निश्चय केला तर मनाला निश्चिंतता निश्चिंतता लाभेल. वयामुळे मन थकले, नामस्मरण होत नाही असे म्हणणे बरोबर नाही. लहानपणी वाढणे आणि वृद्धपणी थकत जाणे हा शरीराचा निसर्गक्रमच आहे. परंतु मन थकले हे संयुक्तिक नाही. मन हा परमेश्वराचा अंश आहे. मनाची अत्यंत क्षीणतेची अवस्था म्हणजे मृत्यूची वेळ, परंतु त्या समयी सुद्धा माझे स्मरण ठेवावे असे भगवंतांनी सांगितले आहे. मन थकले हे खरे कारण असते तेव्हा सर्व व्यापांतून आणि काळजीपासून लक्ष काढून ते श्री स्वामी समर्थ महाराजांकडे लावावे. पैशाची वासना आणि लेख लौकिकांची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात. त्यांच्या ताव ता ताबड तावडीत सापडला सापडता कामा नये. लोक लोकेशना आणि धनेशा या दोन्ही गोष्टींचा संबंध प्रपंचात येतो, पण त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे. धर्माचरण, भगवंत शक्ती, नामस्मरण आणि सत्संग हे चित्तशुद्धीचे उपाय आहेत. अभिमान हा मात्र चित्तशुद्धीत बिघाड करणारा आहे. तो केव्हा डोकेवर काढेल आणि आपला घात करेल हे सांगता येत नाही. पण श्री स्वामींच्या स्मरणामध्ये अभिमानाचे मरण आहे. म्हणून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे अखंड स्मरण टिकवावे आणि आनंदाने राहावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. ज्या साखळीने बांधायचे त्यालाच नामस्मरण म्हणतात. भगवंत गाठायचा आहे ना, तो सुद्धा मनाच्या द्वारेच. तेव्हा मनाला नामस्मरणाच्या साखळीने भगवंताच्या खांबाला चांगले बांधून ठेवा म्हणजे झाले. एकाने श्रींना विचारले, मनाला माकडाची उपमा देतात ती त्यांच्या चंचलपणामुळे का? श्री महाराज म्हणाले, मनाच्या चंचलपणामुळे मन या विषयातून त्या विषयाकडे अगदी माकडासारखे उड्या मारत असते. माकडाला जर साखळीने खांबाला तर ते उड्या खांबावरच मारील. तसे मनाला भगवंत रूपी खांबाला बांधा म्हणजे जरी उड्या मारल्या तरी त्याचा विषय भगवंतच असेल.
प्रत्येक माणसाच्या सहनशक्तीला मर्यादा असते. एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलत नाही याचा अर्थ ती व्यक्ती कमजोर आहे किंवा तिला बोलता येत नाही असं होत नाही. कधी स्वभाव, कधी संस्कार, तर कधी वैचारिक फरक आड येतो. काही व्यक्ती अशाही असतात ज्या परिस्थितीशी तडजोड करत जळून जुळवून घेत असतात आणि शांत राहतात. शांत राहणं म्हणजे दुबळेपणाची लक्षण नसतात, तर संयम सोडून मनाला लागेल असं बोलण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही बरं. त्याने ना मा मनात अढी राहते राहते ना नात्यात कटुता येते. म्हणून शांत आणि संयमी राहा. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं कळा कळायला सुंदर विचार लागतात. भरपूर जगायला पैसा नाही, आयुष्य लागते. भरपूर जगायला पैसा नाही, आयुष्य लागते. कठीण प्रसंग येतात, पण स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर विजय निश्चित असतो. सुख हवे असेल तर लोभ सोडा, स्वामी समर्थांचे स्मरण करा, मन शांत राहील. यश यशासाठी लोभ सोडून प्रयत्न करा. स्वामी समर्थ नेहमी मेहनतीसोबत असतात. ध्येयासाठी केलेला प्रत्येक प्रयत्न स्वामी समर्थांच्या कृपेने फळतो. मनातील वाईट विचार सोडा, स्वामी समर्थांचे स्मरण करा, मन शांती आणि समाधान नक्की लाभेल. अरे, मी तुझ्या मागे आहे हे जाणून घे. तू संकटात असताना घाबरतोस, पण मी तिथेच असतो. तुझं दुःख पाहून मला वेदना होतात, पण माझा भक्त मजबूत व्हावा म्हणून मी शांत राहतो. तू म्हणतोस, स्वामी मला का मदत करत नाहीस? माझं उत्तर एक, मी तुझ्या पाठ परीक्षा घेत नाही, मी तुझं संरक्षण करत असतो. कधी वाटतं तुला सोड सोडलंय, पण प्रत्यक्षात मीच तुला सावरतोय. तुझ्या जीवनात जे घडतंय ते समजत नाही तुला, पण माझ्या दृष्टीने ते तुझ्या भल्यासाठीच आहे. तू चालत असतोस अंधारात आणि मी दिवा होऊन तुझ्या पुढे चालत असतो, ते हे हे लक्षात ठेव. तुझ्या एका हाकेसाठी मी सदैव तयार आहे. फक्त तू विश्वास ठेव आणि चालत राहा, कारण मी कधीच तुझं साथ सोडणार नाही. बसमध्ये कंडक्टरला एक पाकीट सापडलं. त्यानं जोरात ओरडून बसमधील प्रवाशांना विचारलं, कोणाचं आहे पाकीट? सर्वजण त्याचं बोलणं ऐकून आपापली पाकिटे खिशात चाचपटून पाहत होती. तेवढ्यात ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या खुर्च्यांवर बसलेले एक वृद्ध आजोबा त्यांचे खिसे चाचपडत म्हणाले, होय पोरा, कदाचित ते माझं पाकिट असेल. जरा दाखव तर. दाखवतो दाखवतो, पण काका आधी सांगा ना की यात काय काय हो आहे? काही नाही, यात थोडे पैसे आहेत आणि माझ्या देवाचा एक फोटो आहे. काकांनी उत्तर काकांनी उत्तर दिले. पण देवाचा फोटो तर कोणच्याही पाकिटात असू शक शकत. मी कसं मानू की हे तुमचंच पाकिट आहे? कंडक्टरने प्रश्न केला. आता काका त्याच्या शेजारी बसले आणि म्हणाले, पोरा, हे पाकिट त्या काळचं आहे जेव्हा मी हायस्कूलमध्ये होतो. माझ्या वडिलांनी जेव्हा मला ते दिलं तेव्हा त्यात मी फक्त माझ्या देवाचा फोटो ठेवला होता. पण नंतर मला वाटलं की माझे आई-वडीलच माझ्यासाठीच सर्व काही आहेत, म्हणून मी देवाच्या फोटोवर त्याच्या फोटो फो त्यांचा फोटो चढवला. जेव्हा तरुण झालो तेव्हा वाटलं मी किती सुंदर आहे. मग मी आईवडिलांच्या फोटोवर माझा फोटो लावला लावला तर माझा फोटो लावला. नंतर मला एका मुलीवर प्रेम झालं. वाटलं तिचं सग माझी तीच माझी सगळी जग, तीच माझ्यासाठी सर्वस्व आहे. मग मी माझ्या फोटोबरोबर तिचाही फोटो टाकला. भाग्याने आमचं लग्न झालं. काही दिवसांनंतर माझ्या मुलाचा जन्म झाला. इतका आनंद झाला आनंद मला कधीच झाला नव्हता. सकाळ संध्याकाळ, दिवस रात्र माझ्या मुलाचाच विचार मनात असायचा. मग या या पाकिटात मी सगळ्यात वर माझ्या मुलाचा फोटो ठेवला. पण आता जागा कमी पडू लागली होती, म्हणून मी माझ्या देवाचा आणि आईवडिलांचे फोटो काढून एका पेटीत ठेवले. आणि विधीचं विधान पहा, ते फोटो काढल्यानंतर दोन चार वर्षातच आई वडिलांचं निधन झालं. आणि दुर्दैवाने त्यानंतर माझी पत्नीही एका दीर्घ आजारानं मला सोडून गेली. इकडे मुलाचं लग्न झालं, नोकरी लागली. नंतर सून मुलाला हे घर लहान वाटू लागलं. त्यांनी दूर एका अपार्टमेंटमध्ये फ्लॅट घेतला आणि तेथे निघून गेले. आता मी त्या घरात एकटाच होतो जिथं मी प्रत्येक नातं जगताना आणि मरताना पाहिलं होतं. माहीत आहे का, ज्या दिवशी माझा मुलगा मला सोडून गेला त्याच दिवशी मी खूप रडलो. इतका दुःख कधी झालं नव्हतं. काय करावं कळेना. तेव्हा माझी नजर त्या पेटीवर पडली जिथं बऱ्याच वर्षापासून मी देवाचा फोटो पाकिटातून काढला हो काढून ठेवला होता. मी लगेच तो फोटो पेटीतून बाहेर काढला आणि माझ्या छ छातीशी धरून बसलो. त्यावेळी माझ्या मनाला एक विलक्षण शांती जाणवली. जाणवलं की माझ्या आयुष्यात इतकी नाती आली आणि गेली, पण या सगळ्यांमध्ये माझ्या देवाशीच माझं ना माझं अखंड राहिलं.
माझं नातं अखंड राहिलं. माझा देव कधी माझ्यावर रागावला नाही आणि तेव्हापासून या पाकिटात फक्त माझ्या देवाचाच फोटो आहे, इतर कोणाचाही नाही. मला या पाकिटातल्या शंभर रुपयाच्या नोटेचं काहीच करायचं नाही, पण माझं स्टॅम्प येणार आहे. तू फक्त पाकिटातलं फोटो मला दे, माझा देव मला दे, बस. बस. माझा देव मला दे, बस. कंडक्टरने ताबडतोब पाकीट काकांच्या हातात ठेवलं आणि भा भावनाविवश होऊन त्यांच्याकडे एकटक पाहतच राहिला. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.